रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
एसटीत चोरी, एसटी थेट मिरज ग्रामीण पोलिसात. दोन तासांची तपासणी, चोरट्यांचा सुगावा मात्र नाही. मिरज जत या एस टी गाडीमध्ये सकाळी अकराच्या सुमारास कवठेमहांकाळ या ठिकाणी गाडी आल्यानंतर यावेळी एस टीमध्येच बंद झाली. सदर गाडीमधील प्रवासी दुसऱ्या गाडीने मिरजेकडे पाठवण्यात आले. परंतु काही अंतर पुढे आल्यावर नादुरुस्त गाडीच्या प्रवाशांना आपल्या सामानाची चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर गाडी थेट मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वळवण्यात आली. यावेळी प्रवाशांनी आणि महिलेच्या नातेवाईकांनी एस टीतील सर्व प्रवाशांची झाडाझडती घेतली, मात्र चोरट्यांचा कोणताच सुगावा लागला नाही. तर जवळपास दोन तास सर्व प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागले.